Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
नांदेडजवळ वॉटर पार्क व रिसॉर्टचे उद्घाटन. युवाराज्याच्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. नांदेड ते हिंगोली या मुख्य राज्य रस्त्यावर आसना नदीपुढे महादेव पिंपळगाव येथे सेवन सीज रिसॉर्ट आणि वॉटर पार्कचा उद्घाटन सोहळा सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री उर्मिला कानिटकर यांच्या हस्ते रविवारी 3 मार्च रोजी सायंकाळी पार पडला. पुणे येथील नागरिकांना दूरवर प्रवास करून लोणावळासारख्या ठिकाणी जावे लागते, परंतु नांदेडकरांना मात्र रिसॉर्ट व वॉटर पार्कची सोय सहजपणे उपलब्ध करून दिल्याबद्दल उर्मिलाजी कानिटकर यांनी कल्याणकर देशमुख परिवारांचे अभिनंदन केले. दिनांक 5 मार्च रोजी राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा सदस्य अशोकराव चव्हाण, भोकर विधानसभा आमदार श्रीजया चव्हाण, गोविंदराव शिंदे नागेलीकर यांनी सदिच्छा भेट दिली.
त्यांचा या ठिकाणी आम्ही सत्कार करतो आहोत. त्यांना
मॅडमची शुभेच्छा, शुभेच्छा.
सर, उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे. नांदेडकरांना आव्हान काय असेल?
आमच्या इथे वॉटर पार्कमध्ये या आणि उन्हाळ्याचा भरपूर आनंद घ्या, गरमीला दूर करा.
Thank you.
चालू करा, चालू करा.
आज मी नांदेडमध्ये सेवन सीज रिसॉर्ट आणि वॉटर पार्कच्या उद्घाटन समारंभासाठी आले आहे. तर मी सर्वप्रथम राजारामजी कल्याणकर आणि अभिषेकजी देशमुख यांचे मनापासून आभार मानते की आज मला या कार्यक्रमासाठी इथे आमंत्रित केलं. नांदेड शहरामध्ये आज सगळ्याच रहिवाशांना एक वॉटर पार्क त्यांच्या हक्काचं मिळालेलं आहे. त्यांचे वीकेंडसाठी एक रिसॉर्ट मिळालेला आहे. सो त्याबद्दल मी तुम्हा दोघांचे खूप मनापासून अभिनंदन करू इच्छिते आणि नांदेड रहिवाशांना खरंच आवर्जून सांगू इच्छिते की नक्की सेवन सीज रिसॉर्टला तुम्ही भेट द्या आणि तुमच्या विकेंड्सला येऊन खूप धमाल करा.
मॅम, नांदेड शहरातले पहिले वॉटर पार्क आहे.
ऑफकोर्स, नांदेड शहरातलं हे पहिलं वॉटर पार्क आहे आणि आता मी माझ्या भाषणात म्हणाले त्याप्रमाणेच की नांदेड शहरामध्ये इतकं जवळ त्यांना तुमच्या मुलांना एक पर्यटन स्थळ मिळालेलं आहे, एक वॉटर पार्क मिळालेला आहे. म्हणजे आम्ही मुंबईत राहतो पण तरी आम्हाला 2 तास ट्रॅव्हल करून जावं लागतं इमॅजिकाला किंवा दुसरीकडे कुठे वॉटर पार्क अनुभवायला. पण नक्की आवर्जून या सेवन सीज रिसॉर्टला.
Thank you.
आज मी seven seas resort and water पार्कच्या उद्घाटनासाठी नांदेडमध्ये आले आहे. मी सर्वप्रथम राजारामजी कल्याणकर आणि अभिषेक देशमुखजींचे खूप खूप आभार मानते आणि खूप कौतुक करू इच्छिते की नांदेडमध्ये आज नांदेडच्या रहिवाशांसाठी एक वॉटर पार्क इथे उपलब्ध करून त्यांनी दिलेला आहे. तर मला वाटतं नांदेड रहिवाशांना इथे विकेंडला सुट्टीवर यायला एक स्थान, एक स्थळ निर्माण झालेलं आहे आणि मला वाटतं खूप खूप मनापासून त्यांचं कौतुक आणि मला आज या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याबद्दल खूप खूप मनापासून आभार.
नांदेडकरांना तुमच्या काय आवाहन करणार आहात?
नक्की सेवन सीज रिसॉर्टला भेट द्या आणि खूप येऊन धमाल करा.
आपल्या लागले आहेत, काय सांगाल?
सर्वत्र मॅडमचं अभिनंदन करतोय. सेवन सीज रिसॉर्टला उद्घाटनला आल्याप्रसंगी मॅडमचं अभिनंदन.
काय सुविधा आहे सर आपल्या?
आपल्या इथे ब्लँकेट हॉल आहे, वॉटर पार्क आहे, जिम आहे, गेम झोन आहे, स्विमिंग पूल आहे. बाजूला अनुसया मंगल कार्यालय, मोठं मंगल कार्यालय आमचंच आहे ते पण. म्हणजे आठ एक प्रकारचे वेगवेगळे प्रतिष्ठान आहेत या ठिकाणी.
एक मिनिट, फक्त या म्हणून आवाहन करा फक्त.
नमस्कार. नांदेडकरांना माझा मनपूर्वक नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. माझं इतकं प्रेमाने नांदेडमध्ये स्वागत केल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार. आज seven seas resort and water पार्कच्या उद्घाटन सोहळ्यासाठी मला इथे आमंत्रित केलं त्याबद्दल मी सर्वप्रथम श्री राजारामजी कल्याणकर आणि अभिषेकजी देशमुख यांचे मनापासून आभार मानते. नांदेडमध्ये काही वर्षांपूर्वी मी आलेले आहे आणि मला वाटतं तुम्ही सगळे खूप भाग्यशाली आहात की आज तुमच्या इतक्या जवळ एक तुमच्या लहान मुलांना खेळण्यासाठी आणि बाहेर कुठे लांब जायची गरज नाही असं रिसॉर्ट आज तुम्हाला सगळ्यांना इथे सेवन सीज रिसॉर्टच्या माध्यमातून उपलब्ध झालेलं आहे. कारण की म्हणजे आज मुंबईत राहून सुद्धा आम्हाला वॉटर पार्कला जायचं असेल तरी 3 तास ट्रॅव्हल करून लोणावळ्याला जावं लागतं, पण तुम्हाला तुमच्या नांदेडमध्येच आज इथे वॉटर पार्क मिळालेला आहे. सो मला वाटतं सेवन सीज रिसॉर्ट ची स्थापना ज्यांनी केली ते राजारामजी कल्याणकर आणि अभिषेकजी देशमुख, तुमचं खूप खूप मनापासून कौतुक आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी. आणि मला खात्री आहे की हे रिसॉर्ट खूप जोरदार चालणार आहे आणि पुढच्या वेळेला मी सुद्धा नांदेडमध्ये आले तरी मी मग इथेच येऊन राहीन तुमच्या रिसॉर्टलाच. नक्कीच जे कोणी आयोजक असतील त्यांना हेच सांगेन. शिवाय माझ्या आतापर्यंतच्या वाटचालीसाठी आपण सगळ्यांनी मला खूप खूप वाटचालीमध्ये तुम्ही सगळ्यांनी मला इतकं प्रेम दिलं त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि खरंच आता मगाशी ते सर म्हणाले त्याप्रमाणेच तुमच्या सगळ्यांचं प्रेम अनुभवलं की माझ्या मनातली सुद्धा नक्कीच टिकटिक वाजते, म्हणूनच तुमच्यासाठी
नाही जरी सारी तरी भिजते अंग पाण्याने, सोचू तुम्हें पलभर भी बरसे सावन जोमाने, शिंपल्यांचे शोपीस नको जीव अडकला मोत्यात, टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात. धन्यवाद. Thank you so much.
सन्माननीय शामरावजी पाटील साहेब, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती यांचाही सन्मान.